आज या व्याख्यानमालेच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि रसिक श्रोते हो, महाराष्ट्रभर खडे पसरले थोर समाजसुधारकांच्या पायी, हीच आम्हाला हिरे मानके दुसरी दौलत नाही. ज्या ज्या महापुरुषांनी आणि थोर समाजसुधारकांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आपला वाटा उचलला त्या सगळ्या थोर समाजसुधारकांपुढे नतमस्तक होतो. आणि सांगायला अभिमान वाटतो की त्यापैकीच एक नररत्न आपल्या कन्नड तालुक्यात जन्माला आले, ते स्वर्गीय सहकार महर्षी बाळासाहेब पवार साहेब, आदरणीय आप्पा. सर, सांगायला आनंद होतो की आमच्या कन्नडची एक म्हण आहे की ज्याची काही नड त्यानं जावं कन्नड. आणि जेव्हा मग या म्हणीचा जेव्हा विचार करतो, ही म्हण का बरं पडली असेल, तर निश्चित स्वर्गीय बाळासाहेब पवारांसारखे नररत्न आपल्या कन्नड तालुक्यात जन्माला आले आणि ती म्हण पडली, याचा मला सार्थ विश्वास आहे. मुळात आमच्या तरुण पिढीसमोर एक कायम मनात खंत आहे की आजच्या राजकारणाकडे जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा बाळासाहेब पवार साहेबांचे जेव्हा आम्ही किस्से ऐकतो तेव्हा ते सगळे आम्हाला कल्पोकल्पित वाटतात, पण साहेबांचं कर्तृत्व इतकं मोठं होतं की ते आमच्या पिढीला बघायला मिळालं नाही. आणि माझं कुटुंबही साहेबांच्या त्याच याचा लाभार्थी आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. मुळात आपणनी आपल्या आयुष्यात अनेक लोकं उभी केली आणि ती जपली. वेळ प्रसंगी आपल्या लोकांसाठी संघर्ष केला. विशेषतः मराठवाड्यातील प्रश्नांसाठी आपणनी मराठवाडा विकास आंदोलनातून मोठा लढा उभारला. सर, साधा वार्ड बदलला तरी नेत्याला निवडून येणं अवघड आहे, पण आमच्या आप्पांनी वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन तिथंही निवडून येण्याचं पराक्रम करून दाखवला. आणि जालना लोकसभा मतदारसंघ असेल, गंगापूर विधानसभा मतदारसंघ असेल, अशा अनेक मतदारसंघातून प्रदीर्घ काळ त्यांनी नेतृत्व केलं. मराठवाड्यातील सहकार, शिक्षण, शेती, उद्योग, सिंचन, ग्रामविकास अशा अनेक क्षेत्रात लोकनेते बाळासाहेब पवार साहेबांनी मोठे भरीव कार्य केले आहे की जे आज तागायत एकाही नेत्याला जमलेले नाही. अशा या बहुआयामी लोकनेत्यास मी अभिवादन करतो. आप्पांच्या कार्यात कार्यातून प्रेरणा मिळावी म्हणून आप्पांच्या जन्म जन्मभूमीत कन्नड या ठिकाणी सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालयाची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली. उशतकाल होता होता काळरात्र झाली, उठा पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आणि ह्या मशाली पेटवण्याचं काम हे वाचनालय करत आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.
मे दोन हजार बावीस रोजी एखाद्या I T कंपनीला लाजवेल इतकी सुसज्ज तीन मजली इमारत या वाचनालयाचं लोकार्पण करण्यात आलं. या वाचनालयात अत्याधुनिक अभ्यासिका, डिजिटल लायब्ररी, सभागृह, ऑडिओ व्हिज्युअल साधनांनी परिपूर्ण असं वाचनालय तयार झालं. सर, सांगायला आनंद वाटतो की आजकाल वाचनालयात आणि चांगल्या कामात लोक येत नाहीत, मग आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे, पण हार मानता कामा नाही. म्हणून पुस्तक तुमच्या दारापर्यंत आणण्याचं काम या वाचनालयाने केलं आणि फिरते वाचनालय. सर, मी शैक्षणिक क्षेत्रात काम करतो आणि निश्चित फिरते वाचनालयातून दर महिन्यातनं हप्त्यातनं शाळेमध्ये गाडी येते आणि विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना पुस्तकाचं देवाणघेवाण करते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी फिल्म फेस्टिवल असेल, बुद्धिबळ स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, बालसंस्कार शिबिर असतील किंवा दर शनिवारची व्याख्यानमाला असेल, अशा अनेक उपक्रमातून हे वाचनालय आपलं काम करीत आहे. सर, सांगायला आनंद वाटतो की हे वाचनालय आणि आजचा विषय या दोघांचा हेतू एकच आहे. आजचा विषयही तुम्हाला देण्यात आलेला आहे युवक, आणि वाचनालयाचाही हेतू तोच आहे की आजचा युवक आजच्या तरुणाने विचाराने प्रगल्भ झालं पाहिजे आणि सुसंस्कारित घडलं पाहिजे. त्यामुळे निश्चित आपल्या दोघांचेही या व्याख्यानमालेतून आणि वाचनालयाचे दोघांचेही हेतू सार्थक होतील याचा मला निश्चित विश्वास आहे. कालच आपण बारा जानेवारी ज्या मातेनी दाखवलं की एक आदर्श पुत्र कसा घडवायचा, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती साजरी केली आणि ज्या व्यक्तीने एक आदर्श युवक कसा असला पाहिजे हे आपल्या कृतीतून दाखवून दिलं, असे तमाम जगातल्या युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंदांची ही जयंती आपण या ठिकाणी साजरी केली. स्वामी विवेकानंदांना तर तरुणांवर इतका प्रचंड विश्वास होता की स्वामी विवेकानंद म्हणायचे की मला शंभर तरुण द्या, मी एक सक्षम राष्ट्र निर्माण करून देतो, असं स्वामी विवेकानंदांचं तरुणांबद्दल कायम म्हणणं होतं. स्वामी विवेकानंद सांगायचे तरुणांना की कामासाठी वेळ द्या कारण ती यशाची किंमत आहे, विचारासाठी वेळ द्या कारण ती शक्तीचं उगमस्थान आहे, खेळण्यासाठी वेळ द्या कारण ते तारुण्याचं गुपित आहे, वाचनासाठी वेळ द्या कारण ते ज्ञानाचा पाया आहे, स्वतःसाठी वेळ द्या कारण की आपण आहोत तर संपूर्ण जग आहे, आणि दुसऱ्यासाठी आणि समाजाचा समाजासाठी वेळ द्या कारण ते आहेत म्हणून आपल्या असण्याला महत्त्व आहे, असं स्वामी विवेकानंद कायम युवकांना सांगत होते. अशा या थोर समाज सुधारकांच्या महाराष्ट्रात आणि भारतात आजचा तरुण कुठंतरी वेगळ्या वाटेवर जाताना दिसतोय याची मला निश्चित खंत वाटते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
पण आजचा तरुण शिकतो आहे, पण जे नको शिकायला हवं ते शिकतो आहे. संघटित होतो आहे, पण जिथं नको व्हायला हवं तिथं संघटित होतो आहे आणि त्यानंतरच्या संघर्षावर न बोललेलं बरं. त्यामुळे निश्चित आजच्या तरुणासमोर व्यसनाधीनता, सोशल मीडियाचा वापर, ढासळत चाललेली वैचारिक पातळी, संस्कारांचा अभाव अशा एक ना अनेक समस्या तोंड वर करून उभ्या आहेत. मला सांगायला आनंद मला सांगायला अतिशय खेद वाटतो की व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेला आजचा तरुण तरुणाईची व्याख्याच बदलत चाललेला आहे. की आता अशी तरुणाईची व्याख्या झालेली आहे की ज्याला रात्री आणावे लागते धरून तो आजचा तरुण. त्यामुळे या व्यसनाधीनतेपासूनही तरुणाला आपल्याला वाचवायला हवे. सोशल मीडियाचा वापर आज आपण बघतो आहे की स्वतःचं स्टेटस बनवण्यापेक्षा इतरांच्या कार्याचं स्टेटस ठेवून स्वतःच्या स्टेटसला किती लाईक्स, कॉमेंट्स आणि व्ह्यू आल्या याच्यावर आपल्या यशाचं मोजमाप करणारा तरुण आज तयार झालेला आहे. ज्या देशात इंटरनेटच्या वापरातला ऐंशी टक्के भाग नको त्या वेबसाईट पाहण्यासाठी, गेम खेळण्यासाठी होत असेल आणि वीसच टक्के इंटरनेटचा वापर जर का विधायक कार्यासाठी होत असेल तर त्या देशाचं भवितव्य काय असणार आहे याचा विचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. ढासळत चाललेली वैचारिक पातळी, एखाद्या नेत्याने सांगितलं म्हणून हातात शस्त्र आणि दगड घेऊन स्वतःच्या आयुष्याची रागरांगोळी करणारा युवक, त्याला स्वतःच्या आयुष्याचं जर भलं कळत नसेल तर त्याची वैचारिक पातळीचीही आपल्याला जाणीव करून घेण्याची वेळ आलेली आहे. आणि संस्काराचा अभाव तर तो दिसतोच आहे, कारण की जग आता हम दो हमारे दो माँ बाप फेक दो अशा परिस्थितीत वाढत आहे आणि या बदलत्या काळात आपल्याला आपल्या युवकाला घडवायचं आहे. मुळात आपण अनेक भौतिक प्रगत्या केल्या, पण या भौतिक प्रद- प्रगतीच्या नादात वैचारिक पातळी खालवत चालल्याचा माझं स्पष्ट मत आहे. कारण की आज रस्ते झाले पण तरुणाला चालायचं कसं हे समजायला तयार नाही. मोबाईल आलेत पण शेजाऱ्याशी आणि वडीलधाऱ्यांशी बोलायचं कसं याचं ज्ञान विद् तरुणाला राहिलेलं नाही. शारीरिक श्रम कमी करणारी हजारो यंत्र आलीत पण शरीराचं महत्त्व कळायचं तरुणाला राहून गेलं. मला आजच्या तरुणाला जर विचारलं तर तो म्हणतो की आहेस तरुण तर घे मजा करून, पण मजा नेमकी कशात आहे हेच तरुणाला कळायला तयार नाही. स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून समाजाच्या, देशाच्या कामी आलं ती खरी मजा आहे हे करू तरुणाला समजून सांगण्याची वेळ आता आलेली आहे. सर, माझं स्पष्ट मत आहे, ज्या दिवशी आजचा युवक छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांना आदर्श मानेल त्या दिवशी शेतीबाडी, जमीन जुमला, बंगला, गाडी यासाठी आपापसात भांडणारी किंवा आई वड आई बोलली वडील रागवले, परीक्षेत कमी मार्क पडले, प्रियसीने नकार दिला म्हणून स्वस्तात आपला जीव गमावणाऱ्या पिढीपेक्षा वेळ आलीच तर देव, देश आणि धर्म यांच्यावर जिंदगी न्योछावर करून देणारी पिढी तयार होईल आणि तीच खऱ्या अर्थाने या भारताचा आधारस्तंभ असेल. एक कवी आपल्या कवितेत म्हणतो की राष्ट्रभक्त तयार झाला पाहिजे युवक.
शालेय वयात जमते तर महाविद्यालयातही जमले पाहिजे. तिथे प्रतिज्ञे सोबतीने राष्ट्रगीतही घुमले पाहिजे. संबंध सक्तीचा नाही, संबंध युवा शक्तीचा आहे. तिथे लाज कशाला बाळगायची जिथे संबंध देशभक्तीचा आहे. त्याच्यामुळं आजच्या तरुणाने हे समजून घेतलं पाहिजे की आपली वाटचाल कोणत्या दिशेने चालू आहे. माझं स्पष्ट मत आहे की आजच्या युवकाने विचार करायला हवा की आम्ही आजचे तरुण समाज सुधारकांचे विचार डोक्यात धरून समाजसेवा करू मन भरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून, बे बेरोजगारीस टाकू मारून, गोर गोरगरिबांना सोबत धरून, अन्यायाचा पराभव करू दारून आणि स्वतःला तेव्हाच म्हणू या देशाचे तरुण जेव्हा पासष्ट टक्के युवा मनगटांच्या जोरावर भारताला महासत्ता टाकू करून, भारताला महासत्ता टाकू करून. त्यामुळे निश्चित भारत हा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही जर युवकांनी आपलं योग्य मार्गदर्शन घेऊन वाटचाल केली तर. सर, आपण भौतिक सुविधा भौतिक प्रगत्या बऱ्याच केल्या, पण मला एक आवर्जून सांगायचं आहे की एक एक वक्ता असं म्हणतो की हमारे घर में पानी के घड़े थे पर हम बीमारी से दूर खड़े थे. आज हर एक घर में आरो है पर बीमारियां हजारों है. त्याच्यामुळे निश्चित आपल्याला विचार करावा लागेल की आपण कोणत्या वाटेने चाललेलो आहे. मी आजचे प्रमुख व्याख्याते जे माझे गुरु आहेत असे गणेश शिंदे सर यांच्या व्याख यांच्या विचार परिसाने उपस्थित युवकांच्या आयुष्याचे सोने होईल आणि ते निश्चित त्यांनी करून घ्यावे ही अशी आग्रही विनंती करतो. बाळासाहेब पवार फाउंडेशन आणि सहकार महर्षी बाळासाहेब पवार वाचनालय यांनी मला प्रस्ताविकाची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचेही आभार मानतो. आणि सर, आमच्याकडे एक मी शाळा चालवतो त्याच्यामुळं जाता जाता काहीतरी म्हटलं पाहिजे असं एक बंधन आहे, त्याच्यामुळं आप्पांच्या पावन स्मृतीत एक छोटीशी कविता अर्पण करतो आणि माझी जागा घेतो की पूर्वीची माणसं जितकी खरी होती तितकाच पाऊस सुद्धा खरा होता. पूर्वीची माणसं जितकी खरी होती तितकाच पाऊस सुद्धा खरा होता. प्रत्येकाच्या हृदयामध्ये माणुसकीचा झरा होता. आताची माणसं खोटी वागतात तसा पाऊस सुद्धा खोटा वागतो. एक दोन मिलीमीटर पडण्यासाठी पेटी भरून नोटा मागतो. बाबा सांगतात पूर्वी पाऊस मुसळधार पडायचा. बाबा सांगतात पूर्वी पाऊस मुसळधार पडायचा पण नदीच्या पुरात मंदिराचा कळसही बुडायचा. रानातलं वाहतं पाणी आता कुठं दिसत नाही, झाड हिरवं नाही म्हणून पाखरू सुद्धा बसत नाही. खरंच सांगतो, पाऊस आता पूर्वीसारखा वागत नाही. अख्खा पावसाळा गेला तरी चिखल पायाला लागत नाही. हे जर असंच चालू राहिलं तर काय होणार? हे जर असंच चालू राहिलं तर काय होणार? तू वाट बघत बस पाऊस नाही येणार, तू वाट बघत बस पाऊस नाही येणार. परत एकदा मला इथं प्रास्ताविकाची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि आदरणीय व्याख्याते गणेश शिंदे सर यांनी युवकांना, सर संख्या जरी कमी असली पण तुम्ही उभे राहिल्यानंतर एकही खुर्ची खाली राहणार नाही याची ग्वाही तुम्हाला देतो आणि परत एकदा माझी जागा घेतो. धन्यवाद.